अरे मेला मला राम्या राहिला तरी कुठं? ओ पाठव पाठव, मेला तिथे धरून ठेवायचं काय? अरे हे राम्या,
त्यानंच नेली आम्ही लावलेली माया आज माया हो गेली.
काय म्हणतो? बाबा तुझी माया नाही गेले.
राम्या, अरे राजे साहेबांचा खून झाला, राष्ट्रात दुःखाचा डोंगर कोसळला.
होय होय होय.
अरे काय करायचं काही कळायला मागे ना. राजे साहेबांचा खून झाला ही गोष्ट अमर राजांच्या कानी पडली.
राजसेवक
राजे बसायचे आसनावर.
बसायला वेळ.
मग चालायला लागला.
गोरगरीब जनतेची काळजी आहे आम्हाला. तुमच्या सुरसेन राजासारखी रक्तबंबाळ वृत्ती नाही माझी. तुमचा राजा माणूस आहे की सैतान? राजा वीरसेनचा खून झाला, एक देव माणूस गेला. मला तर वाटतं हा खून तुमचा राजा म्हणजे सुरसेननी तर नाही केला.
राजे, आम्हाला देखील असंच वाटतं. आम्ही जेव्हा दोघं राजवाड्यात गेलो तेव्हा काकासाहेब जोर जोराने हसत होते, जोर जोराने ओरडत होते. काय झालं काहीच कळायला मागे ना.
शबास राजसेवक, परंतु राजसेवक राजकुमार अमर कोठे आहे?
त्यांचं काय विचार नका.
राजे अमरराजेंचं काय विचारता? अमर साहेबांचा खून झाला ही गोष्ट कानी पडतात अमरराजे वेड्या जीवनासारखे झाले. अमरसाहेब बाबासाहेब सर्व राष्ट्र डोक्यावर घेतले त्यांनी.
त्या हरामखोराने स्वतःच्या भावाचा खून केला. आता पुतण्याचा बसलाय, परंतु मी एकच जबाब देणार नाही.
ए सूर्यवर्मा, तू ह्या वेळी इथं काय करतो?
तुम्ही करत असलेला अत्याचाराचा जबाब देणार होतो.
सूर्यवर्मा, कोणासमोर बोलताय ते भान आहे का तुला?
होय, एक सरदार आणि उन्मत्त राजाशी.
सूर्यवर्मा, केवळ ह्या राज्यात मंत्री आहात म्हणूनच आम्ही काही सहन करतो, नाहीतर मला माझ्या तारणीला हात घालावा लागेल.
वाईट असणार.
फार तर मग.
एक दुसरा राजा त्याला केला तर राहणार नाही.
ठीक आहे, ठीक आहे. काय काय बघत बसलात तुम्ही? राम पुराणो, तुम्ही का नाही त्याच्यावर वार केलं? का नाही वार केलं?
हातात काय फुकणी घेऊन फिरताय?
राम पुराणो, त्या सूर्यवर्माने माझ्यावर वार करावा आणि तुम्ही बघत बसावे.
सोमवार केला, मंगळवार केला, बुधवार केला, गुरुवार केला, वार तरी कुठचा केला?
केला.
रामपुरानो लक्षात ठेवा, पण हा विषारी साप आहे, विषारी.
हा
ए!
हा
विषारी साप आहे, पण सापाला शेपटा कुठा?
राम्या, रामपुरा, एक ना एक दिवस तरी याचा बदला घेतल्याशिवाय राहणार नाही, समजले ना?
वाचवा, वाचवा मला, वाचवा मला, कुठेतरी लपवा, तुम्हाला घेऊन जाईल.
ये तुला खिशात भरतो ये.
वाचवा, वाचवा, वाचवा मला, कुठेतरी लपवा. तू काय आता लपवायला लहान आहेस, तू कुठलं बाल आहे? तू काय चीन काढाय, पॅन्ट काढाय का काय मेमरी काढाय घेतलं नाही कोंबलं खिशात?
बघ तरी.
हा,
अरे ये कुठं? हा काय
बाजूला नाही तर
खालच्या गावचं पाहुणं शाहिस्ते खान की दादर मधल्या गटरातली घाण?
चावताना चालणार नाही. इथे एक मुलगी आले काय?
अरे बाबा, मुलगी गावाला हिथं तुला कोंबडीची शीट उगलून औषधाला खायला भेटायची नाही.
मुर्गी ये बा ताप दिलंय.
मुलगी म्हणजे पोरगी, पाहिलं मी तिला इथे घुसताना.
पोरगी म्हणजे बाया होय.
होय.
अरे गोष्टीचा गोष्टी तुझ्या बापाने काय करताय?
काय म्हणताय? त्यांना मारू नकोस.
बाई
बरं झालं आली. चल इथून.
वर आलं म्हणून, नाही तर काय खायला घेत होता.
काय करायचं ह्या पोरींवर असं वनवास आलेलं. आता हा काय पोरे वाईट होता?
बघ तरी.
मी काय काळात चांगला खाल्लेल्या पिल्लेल्या घरातला पोलिओचा 4 डोस एक्स्ट्रा घेतलेला माणूस मी.
नाही तर काय
आणि गेली ती गेली, कोणाबरोबर गेली?
वामनीला बरोबर गेली.
जीवाला वामलेल्या बरोबर गेली. चल आपण पण जाऊया.
आबा, आबा, एवढा दूर जाऊन का बसणार आबा? मी नको होतो का तुम्हाला? लहानपणीच आई स्वर्गवासी झाली, तेव्हापासून तर आताच्या पोराप्रमाणे सांभाळ केलाच माझा आबा. आणि आता स्वतः स्वर्गवासी होऊन मला एकट्याला पोरगे करून निघून गेला. नाही म्हणजे एखाद्या सिंह सारख्या शूरवीराला मुंगी सारखं मरण यावं. आबा, आबा,
अमर, ए बाळ अमर,
आवाज माझ्या आवाज आबा, आबा,
थांब, तिथंच थांब, पुढे येण्याचा प्रयत्न देखील करू नकोस.
मग इथे कशासाठी आला?
तुला सांगायला अमर, बाळ माझा खून करण्यात आला रे.
मग सांगा आबा. हो आबा, ते मला माहित आहे. त्या हरामखोराने तुमचा खून केला.
<laughs>
आबा, आबा, अशा हसायला झाले तरी काय आबा?
वेडायस तू. अरे तुला सर्व काही कथन करायचं होतं, पण नाही, माझी जाण्याची वेळ झाली.
मग सांगा आबा. नाही आबा, आबा, मला
येतो मी अमर, येतो मी.
काय झालेलं काय इथं? मला रात्रीमध्ये झोप नाही आहे.
हे पहा, तृप्ती वारेकर, तृप्ती वारेकर यांच्याकडून संपूर्ण कार्यक्रमासाठी 201 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. त्याचप्रमाणे स्मरणिका प्रितेश भालेकर यांच्याकडून 501 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे.
हाय का गेला?
आमची नात आहे, तिचे खूप खूप आभार आहे. धन्यवाद.
हाय का गेला यार?
राम्या, तुला आठवतंय का रे मला झोपताना गाणारे गीत?
हाय जीवा जीवा. आधी ही रड बंद करा. त्याच्या तोंडाला लागलं कांड नाही तो. हसतोय का रडतोय?
अरे ह्याला मी धडामचा मोठा केला आणि हा तुला सांगतो मला ते अंग हे गीत ऐकवायचंय म्हणून.
म्हणजे तुला अंगाई येतोय?
अरे म्हणजे काय, ह्याची आई स्वर्गवासी झालेली नाही की हवे नको ते लाड मी पुरवले.
हो ना.
अरे एवढा घाणेरडा होता ना, एकदा एकदा असं वाटायचं दिवसात ही मांडी कापून टाकावी.
काय म्हणतोस का?
अरे म्हणजे काय,
मग एवढं करायचं पॅम्पस वापरायचंय?
त्या वेळी नव्हते ना टेम्पो.
हा, मग फडका ठेवायचा.
काय चाललंय फालतू चावटपणा? राम्या, जर का राम्याला अंगाई गीत येत असेल तर मला आता अंगाई गीत ऐकायची इच्छा झाली.
काय म्हणता काय? काय सांगा अंगाई ऐकायला?
राम्या, जर का तुला अंगाई गीत येत असेल तर मला आता अंगाई गीत ऐकू.
हो राजे, अंगाई किती लहान मुलांसाठी असतं, तुम्ही मोठे झालात, तुमच्यासाठी अंगाई गीत नाही म्हणता येणार.
न न न.
राम्या, राम्याला सांग मला अंगाई.
हा, न न न न.
I, I,
nothing.
बाई, काय हा प्रकार? हा पागल झाला काय? म्हणतो. पहिल्या दिवशी बाळ जन्माला आलं, दुसऱ्या दिवशी खाल्लं हो केलं, तिसऱ्या दिवशी करताळ दिलं, चौथ्या दिवशी पर पातल हगला जोबाला जो घरी जो. मी काय बोललो? चौथ्या दिवशी बाल जगू लागला, जोबाला जोहरी जो. तुम्ही ते ऐकलं ते हगू लागला.
काय झालं काय रे? एवढ्या मोठमोठ्याने बोलायला आणि हसायला काय झालं तुम्हाला?
काकासाहेब, काय सांगू आणि कसे सांगू? समुद्राला आग लागली आणि सारे मासे झाडावर चढले.
हा,
आज किती मजा येणार, बकऱ्या खायला भेटणार.
काय रे, कुठे गेला होतास तू?
बाबासाहेबांकडे गेलो होतो.
काय
मला म्हणाले, बेटा मग मला एवढा जायचं नव्हतं रे, परंतु या शेवट असावे असं मला वाटलंच नव्हतं.
ए, जरा घेऊन जा, घेऊन जा, औषध उपचार कर.
चला चला, तुम्हाला औषध उपचार करतो. चला चला चला.
वा अमर, तू तर वेडा होणार आहे. अमर, तुला वेडा करण्यासाठी हे सर्व काही झाले. चंदना, अगं ए चंदना,
बोला राजे.
चंदना, अगं अमरवर काय परिणाम झाला की काय?
काहीच नाही राजे.
काहीच नाही. तुला राजवाड्यामध्ये कशासाठी आणली माहित आहे का? अगं अमरचा आजच आपण शेवट करू, मग हे राज्य आपलेच झाले म्हणून समज. चल आजच अमरचा शेवट करूया. हे राज्य आपले झाले की मी राजा आणि तू राणी होशील, राणी. आजची रात्र मात्र अमरची शेवटची, शेवटची चंदना, आजची रात्र शेवटची.
थांब चंदना, थांब, जाऊ नको.
कोण अमरराजे?
हो चंदना, मी अमर.
तुम्ही किती वीर आहात, शूर आहात, लांडग्यांच्या कटपातले एकमेव वाघ आहात.
चंदना, तू बोलतेस किती गोड, जणू तुझे शब्द हृदयात कोरून ठेवावे.
इतकं प्रेम करता माझ्यावर, मग आबासाहेबांची आठवण का करता?
म्हणजे इथं लफडी करायला आली वाईट. तुला पण लाज वाटतं काय? शोधू नको, शोधू नको. हा
तुला राजवाड्यामध्ये कोणी बोलावलं?
इकडे हिला बोलावला.
चंदना अशी. चंदना, सोड तिचा हात.
हा मी कुठं झाला?
अरे हरामखोराची राजवाड्याची लाज कन्या आणि तिचा हात सोडून सोडून
अरे
चंदना, इतकं प्रेम करतेस माझ्यावर चंदना. अगं लहानपणी काही स्वर्गवासी झाली तेव्हापासून आबासाहेबांनी माझ्या तळ हाताच्या फुलाप्रमाणे सन्मान केला आणि आता आबासाहेब स्वतः स्वर्गवासी होऊन मला एक त्याला पोरग करून निघून गेले. तेव्हापासून या राजवाड्यामध्ये तेव्हा फेरफटका मारण्याची वेळ आली नाही. चंदना, अशीच आपण राजवाड्यामध्ये जाऊ आणि फेरफटका मारून येऊ.
ठीक आहे.
वा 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 चंदना, तू कामाला लगेचच लागली दिसेल. राम्या, राम्या,
तुझा माझ्यावर भरोसा नाही का? साखरेची गाडी कशी गोड गोड, कामापुरतं तेवढं गोड गोड, लांब लांब.
राम्या श्याम्या,
ओ
तुम्ही एकच काम करा,
हा,
त्या सूर्यवर्माची बहीण माझ्या समोर घेऊन ये.
ओके.
लगेच आणता.
तू कुठे चाललो?
तिला आणायला. अरे राम्या, ही गुन्हेगारची भय आणले. अरे ये अगं काय उतरता जाता नाही जाणार नाही.
ए, अरे तिला
या पोरीला हा पदार्थ नको झाला. जगात एवढाच पदार्थ आहे ज्याच्यात मीठ लिमिटेड असतं, आणि ही नको म्हणते.
तिला खाली उतर.
बाबा ही घे.
वा, चला तुम्ही पाचच्या गेटवर चला.
ओके.
चल चल. अगं हे सूर्यमाची तूच का बहिणीची बबली बबली ये ये बबली. आजच अमरचा शेवट.
नाहीतर आता बांगड्या भरा.
हे बोला, आगीपासून दूर राहा, नाहीतर प्राणाची मुक्ती.
काय म्हणे आगीपासून दूर राहण्याचं प्राणाची मुक्ती. अरे आराम उकरा, तुला अजूनही सांगितलंय, माझ्या नावाचा समर आहे. माझ्या मार्गातून बाजूला जर कापून कापून तुकडे करून कुवाल्या कुत्र्यांना खायला घाले.
अरे तुझ्या अंगात एवढं सामर्थ्य असेल तर चालव तुझी शक्ती.
अरे अरे मग वेळ कशाला?
हा थांब अमर, थांब. अमर, तू वाद कोणावर करत आहेस?
नाही म्हणते, मी सुडाचा बदला हा पुढे नाहीच घेणार
नाही, वेडायस तू. ज्याच्यावर वार केला आहेस तो दुसरा तिसरा कोणी नसून तुझा सक्कानी मोठा भाऊ आहे.
नाही म्हणते, हा पापी कुणी माझा भाऊ हे शक्य नाही.
नाही, आठव तुझे ते बाळपण. अरे तू लहान असतानाची गोष्ट आहे. तू लहान असताना तुझी आई स्वर्गवासी झाली तर हाताच्या फोडाप्रमाणे अमर साहेबांनी तुझा सांभाळ केला. हवे नको ते लाड पुरवले. तुमच्या दोघांच्याही गळ्यामध्ये जी मोत्याची माल आहे हीच तुमची भाऊ म्हणून ओळखण्याची ओळख आहे अमर.
कोण दादा?
ये ये अमर, ये ये.
दादा ये, दादा ये.
अमर, विजय, तुम्ही दोघेही सख्खे भाऊ होते. मी तुमचा काका आहे, माफ करा. मी माझ्या हाताने माझ्या भावाचा खून केला.
नाही काका, तो मृत्यू का तुम्ही मारणार?
धन्यवाद रसिकन हो. गणगवळण वगनाट्याला शांतकी केले, सहकार्य केलं आणि अत्यंत आभारी आहोत. देवा गजानना आरती तुझला, देवा गजानना आरती तुझला, गातो तवलीला मी गातो तवलीला, गातो तवलीला मी गातो तवलीला,
देवा गजानना आरती तुझला, देवा गजानना आरती तुझला.
काही.